आज आपण लहान बाळासाठी अशा प्रकारचा लंगोट कसा शिवायचा हे बघणार आहोत. शिवायला अतिशय सोपा आहे आणि अगदी कमीत कमी कापडामध्ये शिवून तयार होतो. हा असा लंगोट शिवण्यासाठी शक्यतो कॉटनचंच कापड वापरायचं. यासाठी हा मी एक चौकोनी कापडाचा तुकडा कट करून घेतलेला आहे. याची रुंदी आहे साडेतेरा आणि अशी उंची आहे साडेतेरा. बाजूचे बंद बनवण्यासाठी सरळ कापडामधून अशा दोन पट्ट्या कट करायच्या आहेत. या पट्ट्या साधारण मी दोन बाय अकरा इंच मापाच्या घेतलेल्या आहेत. हा एक छोटा बंद बनवण्यासाठी दोन बाय तीन इंच मापाची एक पट्टी घेतलेली आहे. सुरुवातीला आपल्याला या पट्ट्यांचे बंद करून ठेवायचे आहेत. यासाठी ही पट्टी अशी या बाजूने अर्धा इंच आतमध्ये फोल्ड करायची, याही बाजूने अर्धा इंच फोल्ड करायची आणि पुन्हा या एकमेकांवर ठेवून इथे एक टीप देऊन घ्यायची. याप्रमाणेच हे दोनही बंद तयार करून घ्यायचे आहेत. यापूर्वी मी आपल्या चॅनलवर बाळासाठी टोपड्यांचे एक दोन प्रकार दाखवलेले आहेत, ते व्हिडिओ तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन पाहू शकता. किंवा पर्स मेकिंगचे अगदी बेसिक व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, जसं की पर्सला चेन कशी जोडावी, चेनमध्ये रनर कसं टाकावं किंवा बॅगला बेस कसे द्यावे, हे व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. चॅनलवर भरपूर व्हिडिओ आहेत, ते तुम्ही नक्की पहा. त्या व्हिडिओचा तुम्हाला नक्कीच उपयोग होईल. आपल्या चॅनलवर शक्यतो मी बॅगचेच व्हिडिओ टाकत असते, परंतु माझ्याकडे जसं काम येतं त्याप्रमाणे मी व्हिडिओ बनवते मैत्रिणींनो. याप्रमाणे हा एक छोटा बंद आणि या बाजूच्या नाड्या करून घेतलेल्या आहेत. सुरुवातीला या चौकोनाची अशी इथं घडी करायची आहे त्रिकोणाकृती. या कापडामध्ये तुमच्याकडे जर उलट सुलट बाजू असेल तर सुलट बाजू आतल्या दिशेला घ्यायची आहे आणि मग या टिपा द्यायच्या आहेत. इथे हे जे मार्किंग केलेलं आहे या मार्किंगवर बरोबर टीप द्यायची आहे आणि इथं साधारण दोन तीन इंच टीप द्यायची नाही, म्हणजे इथं मोकळं सोडायचं आहे. इथून हा लंगोट आपण उलटवून घेणार आहोत. आता इथं हे जे मार्किंग केलेलं आहे यावर आपण टीप देऊन घेऊया. पुढे येणाऱ्या काही व्हिडिओजमध्ये लंगोटचे एक दोन प्रकार तुम्हाला पाहायला मिळतील किंवा लहान बाळांसाठी झबल्यांचे वेगवेगळे प्रकार असतात, त्या झबल्यांचे मी तुम्हाला वेगवेगळे प्रकार कसे शिवायचे हे दाखवणार आहे. तेव्हा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच तुम्हाला असे छान छान व्हिडिओ पाहायला मिळतील. आपल्या चॅनलवर कम्युनिटी पोस्टला मी फोटो टाकलेले आहेत की आपल्याला कोणत्या प्रकारचे झबले पाहायला मिळतील. आता इथून आपण हे उलटवून घेणार आहोत. असे लंगोट आपण आपल्याकडे ज्या सुती साड्या असतात किंवा सुती ओढण्या, कुर्ती शिवून उरलेला कापडाचा तुकडा किंवा ब्लाऊज पीसचा अस्तर यापासूनही शिवू शकतो. आता इथं हा जो मोकळा भाग राहिलेला आहे तर या दोन्ही कडे अशा आतमध्ये घ्यायच्या आहेत आणि इथं दाबटीप देऊन घ्यायची आहे. लहान मुलांच्या कपड्यांमध्ये शिकण्यासारखे भरपूर प्रकार आहेत मैत्रिणींनो. यामध्ये तुम्हाला काय काय शिकायला किंवा बघायला आवडेल ते मला कमेंट करून नक्की सांगा. त्याप्रमाणे मी व्हिडिओ बनवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. आपल्या चॅनलवर हँड पर्स, साईड पर्स किंवा बाळाचे कपड्याचे स्वतंत्र प्लेलिस्ट केलेले आहेत, ते व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. इथं आतमध्ये थोडंसं अर्धा इंच फोल्ड करायचं आहे आणि ही बाजू अशी खालच्या दिशेला ठेवायची आहे.
बरोबर याच्या सरळ रेषेत ठेवायची आहे आणि इथं दोनदा तीनदा टेप देऊन पक्क करून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये जी मापं घेतलेली आहेत लंगोटसाठी त्यामध्ये एक ते दोन इंच बदल करूनही तुम्ही असे लंगोट हव्या त्या साईजमध्ये बनवू शकता. याप्रमाणेच आपण इकडच्या बाजूचाही बंद जोडून घेऊयात. आपल्याकडे मशीन नसेल तरी आपण सुईदोऱ्याच्या मदतीने हातावर असे लंगोट शिवू शकतो. शिवायला अतिशय सोपे आहेत. आपल्या चॅनलवर शॉर्ट व्हिडिओही भरपूर आहेत मैत्रिणींनो, ते व्हिडिओही तुम्ही पहा, त्यातूनही तुम्हाला भरपूर आयडिया मिळतील. हा जो छोटा बंद आहे तो आपण इथं खालच्या दिशेला जोडून घेणार आहोत. त्यासाठी हा बंद असा मध्यभागी फोल्ड करायचा, याची इकडची बाजू पाव इंच अशी आतमध्ये घ्यायची आणि या दोन्ही कडा असे व्यवस्थित जोडून घ्यायच्या आणि इथं खालच्या दिशेला असं ठेवून इथं दोनदा तीनदा टीप देऊन घ्यायची. आता बरोबर याचं मध्य करायचं आहे. या मध्याच्या या बाजूला आपल्याला साधारण पाव इंचाची चून द्यायची आहे आणि इकडच्याही बाजूला इथं पाव इंचाची चून घ्यायची आणि इथं अशी टीप देऊन घेणार आहोत. आता आपण तुम्हाला नको असेल तर इथं चून न देता असंच प्लेन ठेवलं तरी चालेल, पण चून दिल्यामुळे हा लंगोट छान फिटिंगमध्ये बसतो कमरेला आणि छानपैकी आपला असा हा लंगोट तयार झालेला आहे. खालचा बंद बनवलेला आहे, यामध्ये इकडचा बंद टाकून घ्यायचा आणि इकडचा बंदही या खालच्या बंदामधून असं टाकून घ्यायचा आणि त्याची छानपैकी दोनदा गाठ देऊन घ्यायची. खूप सुंदर असा बाळासाठी लंगोट तयार झालेला आहे. अगदी जन्मलेल्या बाळापासून तर तीन महिन्याच्या बाळासाठी ही मापं अगदी करेक्ट आहेत किंवा या मापामध्ये तुम्ही अर्धा ते एक इंच बदल करूनही असा लंगोट शिवू शकता. इथं पाहू शकता मैत्रिणींनो, मी आणखी काही लंगोट शिवलेले आहेत. तुम्हाला जर शिवणकाम येत असेल तर तुम्ही असं घरबसल्या छोटे छोटे ऑर्डर घेऊ शकता. तर तुम्ही असे छोटे मोठे कपडे शिवून दोन पैसे मिळवू शकता मैत्रिणींनो. पाहू शकता इथं मी असे चार पाच एकाच साईजचे लंगोट शिवलेले आहेत. शिवून अगदी झटपट होतात आणि फार याला काही आकारही द्यावे लागत नाहीत. अगदी सोपी पद्धत आहे शिवण्याची. पाहू शकता तुम्ही इथे याच प्रकारचे मी असे भरपूर असे लंगोट शिवलेले आहेत. लंगोट आणि टोपडं बनवण्याची ऑर्डर आलेली आहे, तेव्हा तुमच्याशी मी हे व्हिडिओद्वारे शेअर करत आहे. व्हिडिओ पाहिले जातात परंतु चॅनलला सबस्क्राईब केला जात नाही. तुम्हाला मनापासून हा व्हिडिओ आवडला असला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. यामध्ये काही शिकण्यासारखे प्रकार आहेत. तुम्हाला जर आणखी हे प्रकार पाहिजे असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त ग्रुप्समध्ये शेअर करा. चॅनलवर जर नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला जी बेल आयकॉन दिलेली आहे त्यावर प्रेस करा, म्हणजे माझे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर भेटूया मग अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.